इथे आलो आता भिवंडीमध्ये आणि भिवंडीमध्ये पप्पांनी गणपती आणला. शौर्य आणि माऊली यांच्या घरी जाणार आहे मी आणि तिथून आम्ही देवाला जाणार आहोत. देवाला म्हणजे एकविरा आई आणि त्यानंतर जेजुरीला आणि तुळजापूरला आज आमची ही ट्रिप निघणार आहे. तर मी इथे थांबलेलो आहे, आता ते घ्यायला येत आहे मनोज घोरपडे यांनी. तर आता मी चाललो आहे आणि मी पोचलो आहे शौर्य आणि माऊलीच्या घरी. तर इथे सर्व तयारी चालू आहे आता, म्हणजे एकविरेला वगैरे जायची. ते सर्व तयारी वगैरे चालू आहे. आता बस येणार आहे रात्री 12 वाजता. आणि बघा शौर्या काय गेम खेळत आहे, काय काय करत आहे शौर्या, काय करत आहे?
काय करते तू? मोबाईल मध्ये गेम खेळते?
शौर्या आता चॉकलेट खाण्यामध्ये व्यस्त आहे. आणि माऊली कुठे आहे? दादा कुठे आहे? हा का? तर आता तयारी चालू आहे. मग तसंच बघा किती मोबाईल बघते, हिला खूप मोबाईलचं नाद आहे. शौर्या खूपच मोबाईल बघते, कायम मोबाईलमध्ये गुंतलेली असते. तिच्या घरी इतके सर्व अवॉर्ड्स आहेत, तुम्ही अवॉर्ड्स पाहू शकता. आणि आपले मंगेश भाऊ आता इथे गिटार वाजवताना दिसत आहेत आणि सुंदर असं त्यांनी एक गाणं वाजवून दाखवणार आहेत आपल्याला. मंगेश भाऊ शौर्य आणि माऊलीचे काका. तर त्यांना आता आपण बोलूया. वाजवा एक गाणं मस्तपैकी.
गाऊन वाजवू का?
कसंही कसंही तुम्हाला जसं वाटेल तसं गाऊन वाजा. आणि यांच्याकडे एक आणखी एक इन्स्ट्रुमेंट आहे, हे आज मला नक्की कळालं. तर यावरती पण ते खूप छान असं ढोलकी वादन करतात. तर इथं आज आपण पहिल्यांदा त्यांचं गिटारचं ऐकूया.
पारू नेसली गो नेसली गो नवसाला, चली गो बंदिवाला गो पारू दर्याचे पूजेला, जाऊ चली गो बंदिवाला गो पारू दर्याचे पूजे. नारलिंगाला सोन्याचा, नारलिंगाला सोन्याचा मान देवाला, दर्याचा मान दर्या, देवा वादळ नको दर्याला, नको उजर परू घराला, आज सणाचे दिसाला, आज सणाचे दिसाला, तुझे हाताने घालीन हिरवा चुरा ले लग्नाचे दिसाला, नवस करून देवाला न भरीन सिंदूर तुझे माथ्याला, नवस करून देवाला न घालीन सिंदूर तुझे माथ्याला.
तर पाहिलात तुम्ही, इतकं सुंदर असं गाणं वाजवलं गेलेलं आहे. इन्स्ट्रुमेंट सुद्धा आहे, तर तुम्ही रिंग लाईट्स वगैरे बघू शकता. शिवाय इथे भरपूर सारे अवॉर्ड्स पण पाहू शकता. शिवाय त्याचबरोबर एक इन्स्ट्रुमेंट अजून आपण इथं आलेले सगळे सहकारी मंडळी आहेत, ते सगळे आपण धमाल करणार आहोत बसमध्ये. आणि ते हा आता इन्स्ट्रुमेंट परत वाजवून दाखवणार आहेत. आणि आता 11:45 वाजलेले आहेत, 12, 12:15 वाजता मला निघायचं आहे. ठीक आहे, तर आता बघा सर्व तयारी झालेली आहे. आता आम्ही निघणार आहोत. तर निघाल्यानंतर पुन्हा आपण बसचे वेगळे आपण व्हिडिओ शूट करणार आहोत. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.